आज आपण फक्त एक वाटी पोहे आणि दोन कच्चे बटाट्याचा वापर करून खूपच पौष्टिक असा पदार्थ बनवतोय. हा पदार्थ तुम्ही कधी बनवला नसेल तर नक्की करून पहा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर यासाठी इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. रोजचे आपण जे पोहे बनवण्यासाठी पोहे घेतो ना तेच पोहे आहे. आणि इथे मी दोन लहान बटाटे घेतलेले आहेत. तुमच्याकडे मोठे बटाटे असतील एक घेतला तरी सुद्धा चालेल. आता पोहे चांगले तीन चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. पाणी काढलंय मी यामधलं आणि मिक्सरच्या भांड्यात घातले. यानंतर बटाटे सुद्धा असे मी चिरून घेतलेत, मीडियम आकारामध्ये फोड्या करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा मिक्सरच्या भांड्यात घालूया. आता दोन चमचे दही घेतलंय. दही थोडंसं घट्टच घेतलेलं आहे. तुम्ही इथे ताकाचा सुद्धा वापर करू शकता. आंबट दही घेऊ नका, नाहीतर आपला हा पदार्थ थोडासा आंबट होऊ शकतो. तर दही घेताना एकदम फ्रेश दहीच घ्या. आता हा पदार्थ खरपूस होण्यासाठी इथे मी एक चमचा रवा घेतलाय. रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, बारीक असेल तरी चालेल, जाडा असेल तरी तो घेतला तरी सुद्धा चालेल, कारण आपण मिक्सरमध्ये बारीक करणारच आहोत. यानंतर इथे चवीप्रमाणे मी मीठ घेतलाय, एक चमचा मीठ घालायचं. एक वाटी पाणी घेतलंय. पाणी घालताना सुरुवातीला थोडंच घाला, जास्त घालू नका, गरज लागेल तर नंतर आपण पाण्याचा वापर करणार आहोत. आणि पाणी घालून हे बघा बारीक एकदम वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटलेलं मिश्रण आहे ते एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता हे बॅटर आहे ते जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळही नाही. मिक्सरमधलं सगळं बॅटर काढून घ्यायचं. पाणी आधीच जास्त वापरलं ना तर हे बॅटर जास्त पातळ होऊन जाईल, अंदाजसुद्धा आपल्याला येणार नाही. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून ते पाणी यामध्ये आता मी घातलंय. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीचं बॅटर पाहिजे. आधी पाणी कमी घातल्यानंतर आपल्याला अंदाज येतो. मिक्स करून घेतल्यानंतर झाकण ठेवूया आणि पाच मिनिटं फक्त बाजूला ठेवूया, कारण यामध्ये आपण रवा घातलाय. रवा फुलण्यासाठी पाच मिनिटं तरी लागतात. आता याबरोबर खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी चटणी बनवूया. तर मिक्सरच्या भांड्यात एक रफली चॉप करून कांदा घातलाय, ओबडधोबड चिरलाय, एक ओबडधोबड चिरून टोमॅटोसुद्धा घातलाय. आता इथे थोडेसे शेंगदाणे घेतलेत, अर्धी वाटी हे शेंगदाणे आहेत. यानंतर दोन बेडगी मिरच्या ज्या कलरसाठी घालतात ना त्या आहेत, दहा पंधरा मिनिटं भिजत ठेवायच्या, त्या घातलेल्या आहेत. आता दोन हिरव्या मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या लहान होत्या म्हणून जास्त घेतल्या आहेत, तुमच्याकडे मोठ्या असतील तर दोन तीन घाला. हिरव्या मिरच्या मुलांना जर तुम्ही हा पदार्थ देणार असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण कमी करू शकता.
आता ही चटणी चटपटीत होण्यासाठी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेतलाय. अगदी जराशी साखर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. बेडगी मिरची ज्या पाण्यात भिजत ठेवली होती तेच पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता मिक्सरला बारीक चटणी वाटून घ्यायची. मस्त आपली आंबट गोड चटपटीत अशी चटणी तयार झाली आहे. मंडळी, तुम्ही कधी या पद्धतीने चटणी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून ट्राय करा. खायला खूपच अप्रतिम लागते आणि याची चवसुद्धा खूपच वेगळी आहे. मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि हे पाणी यामध्ये घातलं आहे. मिक्स करून घेऊया. ही चटणी ना खायला अशीच खूप छान लागते, पण तरीसुद्धा मी याला फोडणी देणार आहे. तर फोडणी देण्यासाठी इथे मी तेल गरम केलं आहे एक चमचा. यामध्ये मोहरी घालूया, जिरं घालूया आणि कढीपत्ता घालूया आणि हे गरमागरम फोडणी या चटणीवर घालूया. खायला काय भारी लागते ही चटणी, नक्की बनवून बघा. मिक्स करून घेऊया. मस्त चटपटीत तिखट आंबट गोड अशी ही चटणी तयार झाली आहे. करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. आता चटणी तयार झाली आहे. आपलं हे बॅटर आहे ते सुद्धा पाच मिनटं बाजूला ठेवलेलं होतं. आता यामध्ये काही भाज्या घालूया. एक बारीक चिरलेला कांदा, एक किसलेलं गाजर घातलाय. तुम्ही भाज्या तुमच्या आवडीच्या घालू शकता. अर्धी सिमला मिरची मी बारीक चिरून घेतली आहे. आता सात आठ कढीपत्त्याची पानं बारीक अगदी चिरून घेतलेली आहे. कढीपत्त्याचा वापर नक्की करा. हा पदार्थ खायला यामुळे खूपच अप्रतिम लागतो. असा पण कढीपत्ता खाल्ला जात नाही, तर असा कोणत्याही पदार्थात बारीक चिरून घातला तर तो आपल्या पोटात जातो आणि त्याचे फायदेसुद्धा आपल्याला भरपूर मिळतात. एकच बारीक चिरलेली मिरची घातली आहे हिरवी. मुलांना देत असाल तर कमी घाला. ही मोठी मिरची होती. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता हे सगळं साहित्य आहे ते मिक्स करून घ्यायचं. मंडळी, तुम्ही ही रेसिपी माझी कोणत्या देशातून, शहरातून आणि गावातून पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. म्हणजे मी तुमचे आभार मानेन आणि मलाही कळेल की माझी ही रेसिपी कुठून पाहिली जाते. तुम्ही पाहू शकता बॅटर आपलं असं तयार झालेलं आहे. असंच पाहिजे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही. आता इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. नॉनस्टिक पॅन घेतला आहे, पण तुम्ही साध्या तव्यावर सुद्धा करू शकता. फक्त एक चमचा तेल घालायचं आहे आणि तेल व्यवस्थित पॅनला पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने गॅसची फ्लेम सुरुवातीला मी फास्ट ठेवली होती, आता लो टू मीडियम करून घेऊया. तेल व्यवस्थित मी लावून घेतलंय. आता बॅटर घालताना सुद्धा सुरुवातीला काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच पॅनमध्ये हे बॅटर घालायचं, कारण आपण रवा घातलाय, भाज्या घातल्या आहे, त्या भाज्या आणि रवा तळाला जाऊन राहतात, यासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक ते दीड पळी बॅटर या पॅनमध्ये घालायचं. हे बघा, हे मिश्रण आहे ना जास्त एकदम पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं. आणि तुम्हाला जर असं वाटलं की हे बॅटर आहे ते थोडंसं पातळ झालं आहे तर एक चमचा यामध्ये बेसन घाला किंवा गव्हाचं पीठ किंवा तुम्ही इथे तांदळाचं पिठाचा वापर करू शकता. बॅटर घातलेलं आहे, मला हे थोडंसं ना पातळ वाटलं होतं तर मी यामध्ये नंतर एक चमचा तांदळाचं पीठ घातलेलं होतं आणि पुन्हा हे बॅटर घालून असं शेकवून घेतलं आहे, कारण ते आधीचं बॅटर आहे ना ते खूप पातळ झालेलं होतं. तुमचा पदार्थ ना अजिबात हा चुकू नये यासाठीच मी सांगते की आधीचं माझं जे बॅटर होतं ते थोडंसं पातळ झालं होतं आणि पोहे घातल्यामुळे पॅनला चिटकतसुद्धा होतं. तर यामध्ये मी एक चमचा तांदळाचं पीठ घालून मिक्स करून यानंतर अशा पद्धतीने बनवलं आहे. लीड लावून दोन मिनटं छान शेकवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे चिटकत असेल तर पुन्हा दोन मिनटं चांगलं शेकून घ्यायचं, पलटून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता याला रंग खूप सुरेख आलाय. परत झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं हा छान शेकून घेऊया. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे बेसनचा सुद्धा वापर करू शकता. पोहे थोडे स्टिकी असतात, आपण पोह्याचा वापर केलाय तर पोहे आहे ना ते चिटकतातच. यासाठी तुम्ही जेव्हा बॅटर बनवताना त्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ किंवा एक चमचा बेसनचा वापर करा, म्हणजे हे चिटकणार नाही. काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता याला रंग खूप सुरेख आलाय आणि जाळ्यासुद्धा खूप मस्त आलेल्या आहेत. असं जाळीवर काढायचं म्हणजे एक्स्ट्राची याची वाफ आहे ना ती निघून जाते, याला पाणी सुटत नाही. अजून एक तुम्हाला मी बनवून दाखवते. तुम्ही याला पौष्टिक चिला म्हणू शकता किंवा घावणे म्हणू शकता. खायला हे अप्रतिम लागतात. पौष्टिक यासाठी कारण आपण यामध्ये भाज्यांचा वापरसुद्धा केलेला आहे. मुलं जर भाज्या खात नसतील ना तर या पद्धतीने तुम्ही अशा भाज्या घालून बनवून देऊ शकता. एक ते दीड पळी बॅटर घालायचं आहे, पसरून घ्यायचं. आता यामध्ये मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे म्हणून व्यवस्थित तो पसरला गेला आहे. बघा बॅटर अजिबात पातळ झालेलं नाही. आता झाकण ठेवायचं आहे, दोन ते तीन मिनटं छान वाफेवर शेकवून घ्यायचं आहे. तुम्हाला तीन ते चार मिनटंसुद्धा लागू शकतात. छान वरून ड्राय झालाय पहा, याच्या कडासुद्धा सैलसर झालेल्या आहेत. आता याला पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने चांगला खरपूस भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता रंग किती सुरेख आलाय आणि जाळ्या तर अप्रतिम जाळ्या पडल्या त्याला, खूप छान जाळ्या आल्या आहेत. आता झाकण लावायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. हे पॅनमध्ये घालताना थोडंसं पातळ लेअरमध्ये ठेवायचं, म्हणजे जास्त घट्ट असं वरपर्यंत जाड लेअर याचा बनवायचा नाही, म्हणजे ते व्यवस्थित शेकले जातात, कुठेही कच्चे राहत नाही. पहा व्यवस्थित शेकलं गेलं आहे. यामध्ये तांदळाचं पीठ घातल्यामुळे कुठेही चिटकत नाही, मस्त जाळ्या पडल्यात. काढून घेऊया. तुम्ही या पौष्टिक नाश्त्याला काय नाव देणार कमेंटमध्ये नक्की सांगा. चिला म्हणणार, घावणे म्हणणार, थेपला म्हणणार, dhapate म्हणणार, काय म्हणणार तुम्ही याला कमेंटमध्ये नक्की सांगा मला. अशा पद्धतीने तुम्ही हा मुलांना सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी पौष्टिक नाश्ता देऊ शकता. पहा किती नरम झालाय, बराच वेळ असाच नरम राहतो.
नक्की करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची ही पौष्टिक नाश्त्याची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशा वेगवेगळ्या आणि युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.